पळस्पे पंचायत समितीमधून अ, राजेंद्र पाटील हे विजयी झालेले आहेत. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी दणदणीत विजय संपूर्ण पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये झालेला आहे. अ, चारही जिल्हा परिषदा विजय झालेले आहेत. आपण या ठिकाणी अ, पळस्पे पंचायत समितीमधून विजय झालेला आहे. कशा रीतीने या विजयाकडे पाहता?
हा विजय माझे राजकीय दैवत आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आदरणीय आमदार महेश शेठ बालदी साहेब, ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय जय म्हात्रे भाऊ, परेश शेठ ठाकूर साहेब, प्रीतमदादा म्हात्रे, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि माझे राजकीय गुरु अरुण शेठ भगत या साहेब सर्वांची माझ्यावर दाखवलेला जो विश्वास होता त्या विश्वासाला मी पात्र ठरलो. आणि खऱ्या अर्थाने जो गेली नऊ वर्षाचा वनवास होता माझा, तो वनवास आज पस्तीसशे पस्तीस मतांनी माझ्या पळस्पे पंचायत समितीच्या सर्व बहादर मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकून विजयाचा लीड दिला. त्याबद्दल मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या अंतापर्यंत या सर्व मतदारांचे शतशः ऋणी राहील.
बरं, हा विजय खरोखरच खूप मोठा विजय आहे. म्हणजे नेहमीच पनवेल तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वर्चस्व असायचा, परंतु यावेळेला असं दिसतंय की पनवेल विधानसभा क्षेत्रातील अ, जे आता जाहीर झालेलं मतदान आहे त्याच्यामध्ये चाली चारही जिल्हा परिषदेचा भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे.
ये रामशेठ ठाकुर साहब का करिश्मा है और इस करिश्मा के आगे कोई नहीं जा सकता.
तर हे होते विजय उमेदवार. या ठिकाणी अ, त्यांची प्रतिक्रिया आपण घेतलेली आहे. मगाशी ज्याप्रमाणे बोललो की अ, नेहमीच्या शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य हे अ, ग्रामीण भागामध्ये असायचं, परंतु आता मात्र हे चित्र बदलत चाललेलं असं दिसतं. बऱ्यापैकी अनेक ठिकाणी शहरी मतदार अ, आलेले आहेत. अ, तो देखील एक महत्त्वाचा घटक असू शकेल आणि खरोखरच अ, हा सगळा या सर्व विजयाचं श्रेय या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी, आमदार प्रशांत ठाकूर असतील, अ, माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब असतील, या सर्वांना दिलेलं आहे. अ, तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.